नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अहो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओज आपले तुम्ही पाहिले असतील आणि त्यामध्ये प्रामुख्याने आपण सेवा करावी हा सुद्धा त्याच्यात एक भाग होता आणि विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस, अजून बऱ्याच जणांना त्याच्याविषयी <clears throat> माहितीच नाही आहे. असो मित्रांनो, हे जे काही व्हिडिओज आहेत हे आपण जास्तीत जास्त आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचवावेत आणि ते आपण पोहोचवत नाही आहोत. तर माझी परत एक वेळ विनंती आहे की मित्रांनो, कारण आपण चॅनल सबस्क्राईब करत नाही. जर प्रथम कोणी चॅनल पाहत असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कशा पद्धतीने करायचं तर हे अशा पद्धतीनं चॅनल सबस्क्राईब करा एक वेळेस आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्याला त्या यूट्यूबमध्येच व्हिडिओ पाहता येतील. माझ्याबरोबर सहकारी काम करणारा आहे, कित्येक दिवस झाला तो आपल्या सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळ्यामध्ये कार्यक्रमामध्ये आलेलासुद्धा होता. आणि ह्या सर्व काही गोष्टी असताना एक थोड्या दिवस झालं, दोन दिवसापूर्वी त्याला म्हटलं की अरे असा असा एक व्हिडिओ होता. त्यानं प्रश्न केला की असं असं काही आहे का? तर त्यानं म्हटलं आपले व्हिडिओज आहेत ना त्या विषयाचे, तुम्ही ते पाहिले नाहीत का? तर नाही साहेब, व्हॉट्सअपला कुठे आलं ते? आता म्हटलं व्हॉट्सअपला कशाला यायला पाहिजे? तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला ते नोटिफिकेशनमध्ये ये नोटिफिकेशन आलं असेल, त्याच्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही. तर नाही, त्याचा मोबाईल घेतला, मोबाईलमध्ये पाहिल्यानंतर साहेब यूट्यूब मी चालू केलं, यूट्यूबमध्ये Pravin Vitekar सर्च केल्यानंतर आपला चॅनल सबस्क्राईबच केला नाही. मग बेल आयकॉन बटन दाबून ते ऑल करणं आणि ते नोटिफिकेशन येणं हे तर लांबच राहिलं. असो मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण जर केलं नसेल तर करा, करणं हे जरुरीचं आहे, जेणेकरून पुढील जे नवीन व्हिडिओज आहेत ते आपल्यासाठी येत राहतील. <clears throat> व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सुरक्षा रक्षकांसाठी आणखीन एक गोष्ट आहे, जी गोष्ट आपल्या सुरक्षा रक्षक नेहमीच सांगत असतात, त्या संदर्भामध्ये आपण घेऊ ते व्हिडिओच्या शेवटी आपण पहा. आणि मध्यंतरी आपण एक सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत एक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, की मुलांना ज्या शैक्षणिक गरजा आहेत ज्या मुलांच्या आणि त्या त्या पूर्ण होत नाहीत, कारण <clears throat> अशा ठिकाणी ती मुलं आहेत गावपाड्यामध्ये की ते वह्या पुस्तकंसुद्धा खरेदी करू शकत नाहीत आणि त्यांच्या शिक्षणाची शिकण्याची तळमळ आहे, परंतु परिस्थिती अभावी ते शिकू शकत नाहीत. अशा विद्यार्थ्यांना आपण आपल्या संस्थेच्या मार्फत सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत आपण सेवा करणार आहोत. मित्रांनो, हा जर फोटो तुम्ही पाहिला असेल, हा फोटो पहा, हा कराल सेवा तर मिळेल मेवा. आपल्या चॅनल आपल्या हा सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था याकरता यांनी प्रथम हा चेक आपल्या संस्थेला हा दिलेला आहे.
आणि संस्थेचं अकाउंट ओपन झाल्यानंतर प्रथमच हा चेक आपल्याला आला आणि आपण तो स्वीकारून आपल्या सामाजिक सेवा संस्थेमध्ये तो आलेला आहे चेक. प्रथमतः बऱ्याच आपल्या सुरक्षा रक्षकांनी क्यू आर कोड, हा जो क्यू आर कोड आहे या क्यू आर कोडच्या माध्यमातून सुद्धा आपल्या जमेल त्या ऐपतीनं पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, कोणी हजार रुपये ही सेवा करत आलेले. मित्रांनो, म्हणून तर म्हटलं ना काही कराल सेवा तर मिळेल मेवा, सेवा करत राहा. आता आपण जाऊया आपल्या विषयाकडे, वेळ जास्त घेऊन या, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. मित्रांनो, आपला जो विषय आहे तो आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. प्रथम त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपचं नाव हे मुंबई सुरक्षा रक्षक असं होतं आणि ते आता बदलून महाराष्ट्र सुरक्षा रक्षक असं त्याच्यामध्ये केले. संपूर्ण महाराष्ट्रामधले आपले जे काही सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत त्याच्यामध्ये ॲड आहेत आणि गेली दहा वर्ष हा ग्रुप कार्यरत आहे. मित्रांनो, गेली दहा वर्ष ह्या ग्रुपचे वैशिष्ट्य मित्रांनो, आपल्या ज्या ग्रुपमध्ये जे सुरक्षा रक्षक आहेत, खास करून मुंबई हे मधले जास्त आहेत, बाहेरचे जे सुरक्षा रक्षक माझ्याशी संपर्क साधतात आणि त्यांचं आणि माझं कम्युनिकेशन होतं आणि मला विश्वास पडतो की हां, हे सुरक्षा रक्षक ह्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांना आपल्या ह्या ग्रुपमध्ये ॲड केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून एक माहिती आपल्या ग्रुपवरती येत जाईल. आपला जो ग्रुप आहे त्याचे वैशिष्ट्य मित्रांनो की ग्रुपमध्ये आपण फक्त आणि फक्त सुरक्षा रक्षकांच्या विषयीच त्याच्यावरती मेसेज टाकायचे आहेत. जर कुणाला कोणती माहिती नसेल आणि ती जर हवी असेल ते सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही विचारू शकता, जेणेकरून युनिफॉर्मचा जर आम्हाला फॉर्म जो शिलाई करायचा आहे त्याचा पाहिजे असेल तर त्याचा फॉर्मचा फोटो लगेच मिळून जाईल. ई एस आय सी संदर्भामध्ये काय माहिती असेल तर ते लगेच मिळून जाईल. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आज चालू आहे का <laughs> हे जर विचारलं ते सुद्धा त्याची माहिती मिळेल. असंच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी जोडले जावेत आणि असेच हळूहळू जोडतोय आपण, जेणेकरून त्या जिल्ह्यातले रत्नागिरीचा असू दे, पुण्याचा असू दे, रायगडमधले असू देत, नाशिक, औरंगाबाद, सांगली, सातारा, कोल्हापूर संपूर्ण जिल्ह्यातले जे काही सुरक्षा रक्षक आहेत <clears throat> त्याच्यामधले जोडले जावेत आणि तेथील जी काही माहिती आहे ती माहिती आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांच्याकडे सर्वांना देता येईल. आणि एक वैशिष्ट्य मित्रांनो असं आहे की या ग्रुपमध्ये जर कुणाला काही प्रॉब्लेम्स असतील आणि जर या ग्रुपवरती त्यांनी जर ते प्रॉब्लेम शेअर केला तर नक्कीच आणि नक्कीच तो आपण सोल्युशन त्याचं काढतो आणि त्याचा काही जो काही प्रॉब्लेम असेल त्या सुरक्षा रक्षकाचा त्याचं निवारण करतो नक्कीच मित्रांनो. म्हणून तर हा ग्रुप जो आहे तो अत्यंत आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी महत्त्वाचा आहे.
जेणेकरून ती माहिती सर्वांच्यापर्यंत पोचते आणि कोणी ना कोणी तर ती माहिती वाचतं आणि त्याच्याविषयी सर्वांना इकडे जे संपर्कात असतील त्यांना संपर्क करून माहिती देता येते. <clears throat> आता ठ घडलेली घटना, आज डोंबिवलीमध्ये घडलेली घटना आहे, आगीचा प्रकार. हा जो आगीचा प्रकार आहे अजून त्याच्याविषयी मी काही जास्त माहिती घेतली नाही. एक केमिकल कंपनीला लागलेली आग. मित्रांनो, सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी <clears throat> कार्यरत असतात आणि अशी काही घटना घडत असतात. सतर्क सुरक्षा रक्षक असेल तर ते अशी काही घटना घडण्या इतपत होत नाही आणि घटना घडणार किंवा नाही घडणार हे काय सांगू शकत नाही, परंतु ते नियंत्रणात आणता आलं असतं, कारण त्या त्या ठिकाणी त्या कंपनीनं आता कशी सुरक्षा यंत्रणा आणि काय केलं असेल, त्यांचं ऑडिट कसं झालं असेल, त्यांचे जे फायर एक्स्टिंग्विशन किंवा आणखीन काय आग विझवण्याच्या ज्या सामग्री असतील त्या कशा पद्धतीने असतील हे आपल्याला माहिती नाही. त्याविषयी भाष्य करणं आपण त्याच्याविषयी काही जास्त नाही, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांना माहिती माहिती होते आणि या ठिकाणी असं जर माहिती आपण ती माहिती घेऊन काय चुकीचं घडलं किंवा तिथे कसं झालं ही सर्वांच्या समोर जर ठेवलं तर एक उदाहरण म्हणून अशी माहिती येते आणि जेणेकरून ज्या ठिकाणी अशी काही घटना घडत असतील त्या घटनेतून आपल्याला शिकायला मिळतं. असंच आपण त्या आपल्या चॅनलमध्ये आणि आपल्या त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्र सुरक्षा रक्षक हा जो ग्रुप तयार केलेला आहे या ग्रुपमध्ये आपल्याला माहिती मिळते. त्यामध्ये आपले जे चाणाक्ष सुरक्षा रक्षक आहेत, मला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे, ते सुरक्षा रक्षक त्याच्यामध्ये उत्तर देतात. आपले जे काही सुरक्षा रक्षकांचे पाल्य आहेत, विद्यार्थी आहेत, जे कोणी दहावी बारावी उत्तीर्ण होत असतील त्यांना कशा कशा कोणत्या गोष्टीचं सुवर्ण संधी आहे किंवा त्यांना <clears throat> शासनाच्या कोणत्या योजना आहेत त्या योजनासुद्धा आपण ह्या ग्रुपमध्ये आपले सुरक्षा रक्षक फॉरवर्ड करत असतात, जेणेकरून आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आपल्या समाजासाठी उपयुक्त अशी माहिती या ग्रुपमध्ये आपल्याला मिळेल. बाकी इतर ग्रुप भरपूर आहेत मित्रांनो, त्यामध्ये गुड मॉर्निंग, गुड नाईट, शुभ प्रभात आणि ते कोणता तरी फोटो घेऊन त्याला शुभ सकाळ आणि काय करून अशा सर्व काही गोष्टी करत असतात. आणखीन काय वेगळंच त्याच्यामध्ये असतं, चर्चा कोणती वेगळेच विषयावरती असते, आपला विषय राहतो बाजूलाच. अशा न चर्चा करता सगळेजण डिस्टर्ब होतात या ग्रुपमध्ये. आणि आपला एक असा एकमेव ग्रुप आहे मित्रांनो की बरेचसेच सुरक्षा रक्षक माझ्या मागं लागतात की साहेब आम्हाला ॲड करा, साहेब आम्हाला ॲड करा. जे चुकून रिमूव्ह झालेले असतील ना, अरे विचारू नका मित्रांनो, जोपर्यंत ॲड करत नाहीत ना तोपर्यंत ते पिछा सोडत नाहीत. म्हणजे ह्या ग्रुपची उपयुक्तता किती महत्त्वाची आहे हे त्यांना माहिती आहे मित्रांनो. कारण आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल, एखाद्या युनिटमध्ये जर जागा खाली असेल तर ते ग्रुपवरती माहिती येते मित्रांनो, या ठिकाणी या युनिटमध्ये जागा खाली आहेत आणि ते सर्वांना समजते. मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ आता मुंबईमधली ही माहिती आपण ह्या ग्रुपवरती सुरक्षा रक्षक देतात, तशीच माहिती जर इतर जिल्ह्यामधले जर आपल्याला मिळत राहिली तर सर्वांना समजेल.
सांगलीमध्ये काय चाललेलं आहे, तेथील काय घट घटना आहेत त्या काय समजत असतील, नाशिकमध्ये काय घटना असेल, पुण्यामधल्या काय असतील, ते सुरक्षारक्षक त्या ग्रुपमधून माहिती आपल्याला देतील. त्यांच्या आस्थापनामध्ये त्या ठिकाणी काय घडत असेल, त्या आस्थापनामध्ये काय घडलेली घटना असेल ती त्या शेअर करतील आणि आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या या सुरक्षारक्षक ग्रुपला, महाराष्ट्रातल्या सुरक्षारक्षक ग्रुपला माहिती मिळेल. मित्रांनो, इथून अजून एक गोष्ट आहे. या ग्रुपमध्ये जोडलेले जे सुरक्षारक्षक आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातले जोडलेले सुरक्षारक्षक, प्रत्येक जिल्ह्यातले सुरक्षारक्षक, त्या प्रत्येक जिल्ह्यातल्या सुरक्षारक्षकांना मी थेट संपर्क करून आपल्या चॅनलवरती मी घेणार आहोत. तेथील माहिती, त्या मंडळाविषयी माहिती आणि तिथल्या जे काही आस्थापना असेल किंवा ज्या मंडळामधून ज्या जिल्ह्याची माहिती असेल त्या सुरक्षारक्षकांनी ती माहिती घ्यायची आहे आणि ती माहिती आपल्या चॅनलवरती येऊन तिथे माहिती सर्वांच्या समोर ठेवायची आहे, जेणेकरून त्या जिल्ह्याची आता काय हालत आहे, तिथे वेटिंगवरती किती सुरक्षारक्षक आहेत, प्रतीक्षा यादीवरती आहेत का, तिथे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी, इन्स्पेक्टर आणि अध्यक्ष, सेक्रेटरी हे कशा पद्धतीने कार्य करतात, तिथे कोण कोण आहेत, कशा पद्धतीने काम करत आहेत, करतायत की नाही करतात, संघटना प्रतिनिधी तिथे आहेत का, तर कोणत्या कोणत्या संघटना त्या ठिकाणी आहेत, ही संपूर्णतः माहिती आपल्या त्या सुरक्षा रक्षकाला मी घेणार आहोत. नाशिकमधल्या सुरक्षा रक्षक असू देत, पुण्यामधले सुरक्षा रक्षक असू देत, असे सुरक्षा रक्षक जे माझ्याशी जोडले जातील त्यांच्याशी मी संपर्क करून एकवर एक अशा आपल्या सुरक्षा रक्षकांना डायरेक्टली आपल्या लाईव्ह आपण त्या सुरक्षा रक्षकाला आपल्या चॅनलवरती घेऊन आपण त्या सुरक्षा रक्षकाकडूनच ऐकूया की त्याच्या त्या जिल्ह्यामधली काय परिस्थिती आहे. आपण फोनवरती फक्त माहिती घेण्याचा प्रयत्न करतो आणि माहिती फोनवरती आपल्याला दोन ते तीन मिनटं बोलतो, जास्तीत जास्त फोनवरती आपण पाच मिनटं बोलतो, त्याच्यात आपल्याला माहिती मिळून किती मिळणार आहे मित्रांनो, आणि ती अर्धवट माहिती अशी असेल. परंतु तिथे काम करणारा जर व्यक्ती असेल तर त्याच्याकडे इत्थंभूत अशी माहिती असते. माहिती नसेल तर तो माहिती जमा करून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते आपल्यासमोर ठेवण्याचा तो प्रयत्न नक्कीच करेल. मित्रांनो, या सर्व काही गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षक जो महाराष्ट्राचा ग्रुप आहे याचे वैशिष्ट्य आहेत आणि ते वैशिष्ट्य आपल्याला जपायचे आहेत. आणि म्हणूनच त्या ग्रुपची एक असं खासियत आहे. दहा वर्ष झालं त्या ग्रुपला मी बनवून तो ग्रुप, आणि पहिल्यापासूनच त्या ग्रुपवरती प्रथमतः बऱ्याचशाच गोंधळ असायचा. एखादी नवीन गोष्ट चालू झाल्यानंतर गोंधळ असतो. हळूहळू त्या ग्रुपला स्टेबल होण्यासाठी वेळ गेला. स्टेबल झाल्यानंतर आज जवळजवळ साडेतीनशे लोकं त्याच्यामध्ये <clears throat> त्या ग्रुपमध्ये आहेत. परंतु कुणाचंही कूर का मूर काही नसतं मित्रांनो. जातीविषयी, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या. आपल्या फक्त सुरक्षा रक्षकांच्या विषयी जर काय महत्त्वाची माहिती असेल, सुरक्षा रक्षकांच्या हिताची काय माहिती असेल तर त्या ग्रुपमध्ये नक्कीच आणि नक्कीच सर्वांनी जर दिलं तर ते सर्वांच्या फायद्याचं होईल आणि डायरेक्टली आपल्याला ते भेटेल. आपला हा Pravin Vitekar यूट्यूब चॅनल आहेच, या माध्यमातून आपण ठेवतोच ठेवतो, परंतु अशी काही माहिती ती जलद गतीनं आणखीन तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबांना फायदा होईल, त्याच्यातून आणखीन जर माहिती काय मिळाली नसेल तर ज्यांनी फॉरवर्ड केलेलं असेल त्यांना आपण विचारू शकतो डायरेक्टली, त्यांचा नंबर असतो, प्रायव्हेटली त्यांना मेसेज करून आपण विचारू शकतो की हे तुम्ही कुठून माहिती मिळवलीत, ह्याच्याविषयी अजून काही माहिती आहे का. असे बरेचसेच मित्रांनो आहेत जे फायदे आहेत ते फायदे आपल्याला ह्या ग्रुपमधून नक्कीच मिळणार आहेत. मित्रांनो, हा ग्रुप आपला आहेच सर्वत्र महाराष्ट्रातल्या माझ्या सुरक्षा रक्षक बांधवांना, आणि ह्या ग्रुपमध्ये फक्त सुरक्षा रक्षक नाही तर महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत. या ग्रुपमध्ये महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत. तर महाराष्ट्रातल्या माझ्या इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक आणि महिला सुरक्षा रक्षक जर हा आपला चॅनल आणि व्हिडिओ जर पाहत असतील तर त्यांनी माझा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, हा जो तुम्हाला खाली देतोय nine seven zero two zero two five zero four eight हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण हाय टाकून आपली संपूर्णतः माहिती रजिस्ट्रेशन नंबरसहित आपल्या त्या व्हॉट्सअपला द्यायची आहे. त्याच्याशी संपर्क संपर्क मी करूच, त्या संपर्क जर मला नाही करता आला तर आपले ग्रुपचे दुसरे ॲडमिन आहेत दीपक चाळके, जर माझ्याकडून नाही झालं तर ते नक्की या ग्रुपवरती त्यांच्याकडे माहिती असते आणि मी त्यांना माहिती दिल्याने ते सुद्धा संपर्क करू शकतात कधी कधी आणि ते माहिती घेऊ शकतात की हां हा खरोखर त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामधलं काम करणारा सुरक्षारक्षक आहे आणि त्याला आपल्या ह्या ग्रुपमध्ये जोडलं पाहिजे, जेणेकरून त्या ग्रुपचा सदस्य बनेल. सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षक सर्वांच्यासाठी हा मेसेज आहे. हा जर व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण संपर्क करा. मी चाळके साहेबांचा सुद्धा व्हॉट्सअप क्रमांक देतो, दोघांच्याही व्हॉट्सअप क्रमांक आहेत, दोघांनाही तुम्ही संपर्क साधा. संपर्क साधल्यानंतर आम्ही तुमच्याशी संपर्क करू आणि आपल्या ह्या ग्रुपमध्ये ॲड करू आणि त्याचा फायदा आपल्या सर्वांना होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास खरोखरच व्हिडिओ खूप आपण जी माहिती असते ती माहिती देत असतो सर्वांच्यापर्यंत. उद्दिष्ट एकच आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांचं कल्याण झालं पाहिजे आणि त्याला माहिती जी आहे ती जलद गतीने त्याच्यापर्यंत कशी पोहोचता येईल आणि इतरांची माहिती आपल्यापर्यंत कशी पोहोचता येईल एक माध्यम म्हणून आहे. बरेचसेच असे आपण माध्यम शोधत असतो आणि यातलंच एक हे माध्यम आहे. त्या माध्यमातून आता जो ग्रुप बनवल्यानंतर आपल्याला ते देवाणघेवाण करता येते, आपल्या विचारांची देवाणघेवाण करता येते, प्रत्येकाला <coughs> त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला विचार मांडता येतील, असंही करूया. आता जाता जाता लास्ट एक शेवटचं एक गोष्ट सांगायची मित्रांनो राहून गेली. जो युनिफॉर्म आपण बदल चेंज करण्यासाठी एक कट्टा सुरक्षा रक्षक एका ठिकाणी जमणार होतो, त्या सुरक्षा रक्षकांचा माझ्या संपर्क झाला की साहेब आम्ही प्रयत्न करतोय, ती जागा आपल्याला भेटत नाही आहे आणि कदाचित थोडासा वेळ विलंब होईल आणि आचारसंहिता वगैरे काही असल्यामुळे ते म्हणाले की हे सर्व काही झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी नक्की भेटणार आहोत. जागा ते म्हणतात की कल्याण कल्याण या ठिकाणी मध्यभागी ती जागा असेल आणि त्या जागेमध्ये ईस्ट किंवा वेस्ट कुठेही जागा असू शकते किंवा त्या आसपास त्यांचं पाहण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांचे संपर्क सुरक्षा रक्षकांचे आत्तापासूनच चालू झालेले आहेत. ते प्रत्यक्षात प्रत्येक सुरक्षा रक्षकाला त्यांचा जो काही संपर्क क्रमांक असेल तो घेत आहेत आणि त्यांच्याशी संपर्क करतायत, त्यांच्यापर्यंत पोहोचतायत आणि त्यांना माहिती देत आहेत की अशा अशा ठिकाणी आपल्याला जमायचं आहे आणि ते कशाविषयी आपला सुरक्षा रक्षकाचा युनिफॉर्म बदल करायचा आहे आपल्याला आणि त्याच्याविषयी आपल्याला एकत्रित येऊन चर्चा करायची आहे आणि तिथून पुढं आपलं नवीन पाऊल आपण उचलणार आहोत. एक पाऊल आपण उचललेलं आहे, एक स्टेप्स आपण उचललेले आहे, ते स्टेप्स आपले साफल्यपूर्ण होते तर आपण दुसरी स्टेप्स आता घेणार आहोत. त्याच्यामध्ये विचार करायचा आपल्याला आंदोलन करावं लागेल का, उपोषणं करावं लागतील का, शासन दरबारी आपली मागणी जी आहे ती आपली मागणी पोचते की नाही पोचते, संघटना प्रतिनिधींची मागणी तिथंपर्यंत पोहोचली आहे का, त्यांनीसुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, त्या अध्यक्षांच्याकडे केलेला आहे मंडळामध्ये, शासनापर्यंत केले का, तर आपल्याला शासनापर्यंत जायचं आहे मित्रांनो. आणि नक्कीच शासन ह्यामध्ये आपल्याला मदत करणार का करणार नाही आहे, जे चाणाक्ष असतील त्यांनाही समजलं असेल की का करणार नाहीत, करणार ना मित्रांनो, का नाही करणार, परंतु सुरक्षा रक्षकांनी तिथेपर्यंत उतरणं जरुरीचं आहे आणि ते उतरण्यासाठी आपल्याला एकत्रित यायचं आहे. एकत्र येण्यासाठी काय करायचं आपल्याला <laughs> प्रत्यक्षात यायचं आहे. आपल्या ह्या व्हॉट्सअप फेसबुकमधून आपल्याला उतरून त्या ठिकाणी यायचं आहे. ग्रुपवरती माहिती मिळतच जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चॅनल हा सबस्क्राईब करायचा कशा पद्धतीने करायचा मी प्रथमच तुम्हाला सांगितलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या कुटुंबामधले जर आपले कोणी जवळचे असतील, आपले मित्रपरिवार, आपले फॅमिली मेंबर्स असतील आणि कोण आपले पाहुणे असतील त्यांनासुद्धा आपला हा चॅनल्स पाठवत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती होऊ दे की आमच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय चालतंय. आपण संपूर्णतः माहिती ठेवतोय समाजासाठी. आपण सुरक्षा रक्षक स कुटुंब हे सुरक्षा रक्षकांचं काय प्राधान्य आहे त्याच्यामध्ये हे आपण दाखवून देतोय, हे सर्वांच्या समोर येऊ दे मित्रांनो, हीच आपली अपेक्षा आहे. मित्रांनो भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.